Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नववर्षाच्या पार्श्वभूमीवर नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार नाशिक शहरातील पोलीस ठाणे हद्दीतील अधिकारी कर्मचारी ॲक्शन मोडवर आले असून ठिकठिकाणी नाकाबंदी, drunk and drive, stop and search यासारख्या कारवाया करून नाशिक शहरात कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची पूर्णपणे खबरदारी नाशिक पोलिसांनी घेतली आहे. त्याच अनुषंगाने एम I D C Chunchale police चौकी हद्दीत सुमारे संध्याकाळपासून ते पहाटे पाच वाजेपर्यंत पोलीस चौकी हद्दीत ठिकठिकाणी पोलीस पथके तैनात करून नाकाबंदी करण्यात आली आहे. याबाबत महाराष्ट्र क्रांती न्यूजने थेट नाकाबंदी स्थळावरून आढावा घेतला आहे. पाहूयात सविस्तर.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात महाराष्ट्र क्रांती न्यूज. खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर आज एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस या वर्षाला अ, सरत्या वर्षाला अ, अलविदा करण्याची वेळ आलेली आहे आणि आता का बारा वाजेनंतर दोन हजार पंचवीस हे अ, नवं वर्ष या ठिकाणी प्रारंभ होणार आहे. त्याच अनुषंगाने आपण जर बघितलं तर नाशिक शहरात पोलीस यंत्रणा देखील सज्ज झालेली आहे आणि ठिकठिकाणी या नववर्षानिमित्ताने अ, शहरामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याची पूर्णपणे खबरदारी पोलीस प्रशासनाने घेतलेली आहे. आणि त्याच अनुषंगाने आपण जर बघितलं तर चुंच एम I D C Chunchale police चौकीमध्ये च्या हद्दीमध्ये या ठिकाणी पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवलेला आहे, नाकाबंदी ठेवलेली आहे. M I D C area जरी आपण बघितला तर या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा जी मद्य अ, अवैध मद्यधंद्याची विक्री असेल, अ, तशा पद्धतीने काही कारवाई असतील याचा पूर्णपणे खबरदारी या ठिकाणी पोलिसांनी घेतलेली आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी जी क- संशयित वाहन येत असेल ते या ठिकाणी थांबवलं जातं आणि या ठिकाणी पोलिसांकडून त्याची पूर्णपणे झाडाझडती या ठिकाणी अ, घेण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. अ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे तसेच अ, अंबड विभागाचे अ, पोलीस उपायुक्त देशमुख साहेब हे देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि अ, या ठिकाणी जे अधिकारी आहेत भिडे साहेब, अ, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. सर, कशा पद्धतीने एकंदरीत या ठिकाणी स्टॉप अँड सर्चची कारवाई चालू आहे आणि आतापर्यंत अ, किती कारवाई आपल्या मार्फतीने केल्या गेलेल्या आहेत?
अ, आज माननीय सी पी सर नाशिक शहर यांच्या आदेशानं थर्टी फर्स्टची जी आहे अ, नागरिकांच्या सुरक्षेसाठी ही नाकाबंदी करत असून या नाकाबंदीमध्ये जे आहे ड्रिंक अँड ड्राईव्ह, जे टवाळखोर किंवा स्टॉप अँड सर्च यांची कारवाई अ, चालू आहे. अद्यापर्यंत पंचवीस वीस कारवाई केल्या आहेत आणि ड्रिंक अँड ड्राईव्हची पण दोन कारवाई केलेल्या आहेत. यापुढे बी संध्या अ, सकाळी पाच वाजेपर्यंत ही कारवाई चालू राहणार आहे आणि अशा पद्धतीने नागरिकांच्या सुरक्षेसाठी ही नाकाबंदी चालू आहे.
सर, हा जो पॉईंट आपण बघितला तर मुंबईहून अ, या ठिकाणी नाशिक शहरामध्ये प्रवेश केला जातो आणि महत्त्वाचा पॉईंट या ठिकाणी मानला जातो. अवैध वद्य मद्य विक्री असेल, अवैध धंद्यांचा सुसुराट असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कधी काही होत असतो. त्या अनुषंगाने इथून किती वाजेपर्यंत आज ही कारवाई केली जाणार आहे?
अ, सध्या नाकाबंदी चालू आहे आणि सकाळी पाच वाजेपर्यंत ही नाकाबंदी चालू राहणार आहे.
आपल्या पोलीस ठाणे हद्दीतले किती कर्मचारी या नाकाबंदीत तैनात आहेत?
अ, आपल्या पोलीस स्टेशनचे जे अ, अंमलदार आहेत ते पंचवीस ते तीस अंमलदार सध्या ड्युटीसाठी रात्रपाळीसाठी आहेत, हजर आहेत.
अजून वरिष्ठांकडून आपल्याला काय आदेशित केलेले आहे, कशा पद्धतीने नागरिकांसाठी आवाहन केलं जाईल आणि कशा पद्धतीने कारवाई केली जाईल?
अ, नागरिक वरिष्ठाकडूनही ना नागरिकासाठी आव्हान झालेलं आहे. आमच्यातर्फे पण आम्ही आवाहन करत आहे की कुणी पण दारू पिऊन किंवा जे र- हे आहेत अ, टवाळखोर आहेत की बाईक चालवणे किंवा फास्ट गाड्या चालवणे हे चालवू नये. नागरिकांनी स्वतःची आणि लोकांच्या सुद्धा जीविताची काळजी काळजी घ्यावी.
नक्कीच या ठिकाणी आपण जर बघितलं तर पोलिसांनी मोठी या ठिकाणी बंदोबस्त ठेवून आणि कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची पूर्णपणे खबरदारी या ठिकाणी घेतलेली आहे. आपण जर बघितलं तर हा गरवारे सातपूर रस्ता आहे. या ठिकाणी मुंबईहून येणारे जे वाहनं असतील या ठिकाणी गरवारेहून या ठिकाणी येत असतात आणि नाशिकमध्ये प्रवेश करण्याचा हा मुख्य मार्ग मानला जातो, म्हणून पोलिसांनी तोच पॉईंट हेरून आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त दिलेला आहे. आणि आतापर्यंत त्यांनी सांगितल्याप्रमाणे पस्तीस ते चाळीस वाहनांवर या ठिकाणी कारवाई केलेली आहे आणि अजून देखील पूर्ण रात्रभर या ठिकाणी हा बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची पूर्णपणे खबरदारी ही M I D C Chunchale police चौकीतल्या हद्दीतील कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी या ठिकाणी घेतलेली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी सहकारी मित्र विशाल वानखेडेसह मी प्रकाश बागुल, अंबड, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.